एक अनामिक हुरहूर. का कुणास ठाऊक कसली आहे ही अनामिक हुरहूर? मनाची अस्वस्थ स्पंदने आणि एक वेगळीच बैचेनी बोचत आहे हृदयात. तुला माहीत आहे मनाची सारी व्यथा, तरी अनभिन्न असल्यासारखा तू या सर्व गोष्टीपासून खर्च. कळत नाहीयेत का तुला मनाच्या भावना? का सारं कळूनही काही समजतच नाही असा भाव. मन पागोळ्यागत झुरतंय प्रत्येक क्षणांत. तुझ्या आठवणींचं आभाळ झाकोळून आलं की प्रत्येक थेंब गहिवरतो पापणीत. आयुष्य जगताना कधी कधी येणारी विमनस्कता, विफलता आणि उदासीन भावभावनांना स्पर्श करणारी हुरहुर काळीज जाळते. त्यावेळी साऱ्या दिशात उदासीनता दाटते आणि प्रत्येक श्वास होरपळतो सांजवेळी आठवण थव्यात. माझ्या ओठावरचा गहिवरलेला शब्द तुला कधी कळलाच नाही. तुझ्या मौनातले सारे भाव मी मात्र ओळखून आहे. रोज नव्याने तुला आठवताना डोळे अलगद पाणावतात, अनेक हुरहुर छळते मनाला. लागता हृदयी हुरहुर, श्वासही होती फितूर, गहिवरताना सूर, सांजही आतुर. लेखिका कवित्री रुपाली वागरे, वैद्य, नांदेड. मु. नऊ आठ सहा शून्य दोन सात सहा दोन चार एक.